कोरडवाहू जमिनीत चांगल्या प्रकारे येणारं रब्बी हंगामातील महत्त्वाचं पीक म्हणून रब्बी ज्वारीची लागवड केली जाते. दर्जेदार उत्पादनासाठी रब्बी ज्वारीच्या संकरित आणि सुधारित जातीचे शुद्ध बियाणे पुरेशा प्रमाणात उपलब्ध होणं अत्यंत आवश्यक असतं, कारण या बियाणांची उत्पादन क्षमता स्थानिक वाणांपेक्षा जास्त असते. तसंच जास्त उत्पादनासाठी जमिनीच्या खोलीनुसार ज्वारीच्या योग्य वाणांची निवड करणं आवश्यक आहे. या अनुषंगाने महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जमिनीच्या खोलीनुसार ज्वारीचे विविध वाण विकसित केले आहेत. ते वाण कोणते आहेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने रब्बी ज्वारीची लागवड ही पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान करण्याची शिफारस केली आहे. तरी राज्यातील काही भागात गोकुळ अष्टमीपासून रब्बी ज्वारीच्या पेरणीला सुरुवात होते. रब्बी ज्वारी हे महाराष्ट्रातील बहुतांश पावसावर येणारं पीक आहे. पारंपरिक पद्धतीनं पिकाचं नियोजन केले जात असल्यामुळे जमिनीच्या प्रकारानुसार सुधारित वाण न पेरणं, पेरणीपूर्वी आणि नंतरचे व्यवस्थापन, कीड नियंत्रण, खतांचा खूप कमी वापर या सर्व कारणांमुळे ज्वारी धान्य आणि कडबा उत्पादनात घट येते. हे लक्षात घेऊन ज्वारीच्या वाणाची निवड करताना आधी आपल्या जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन वाणांची निवड करावी. कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रासाठी ज्वारी वाणाची निवड करताना जमीन जर हलकी म्हणजेच तीस सेंटीमीटर खोलीची असेल तर अशा जमिनीसाठी फुले यशोमती, फुले अनुराधा, फुले माऊली या वाणांची शिफारस करण्यात आली आहे. मध्यम जमिनीसाठी म्हणजे ज्या जमिनी साठ सेंटीमीटर खोलीच्या आहेत अशा जमिनीत फुले सुचित्रा, फुले माऊली, परभणी मोती आणि मालदांडी पस्तीस एक या वाणांची निवड करावी. तर भारी जमिनी म्हणजे ज्या जमिनीची खोली साठ सेंटीमीटरपेक्षा जास्त आहे अशा जमिनीत फुले वसुधा, फुले यशोदा, सी एस व्ही बावीस, पी के व्ही क्रांती, परभणी मोती आणि फुले पूर्वा या सुधारित वाणांची निवड करावी. याशिवाय सी एस एच पंधरा आणि सी एस एच एकोणीस या ज्वारीच्या संकरित वाणांचीही निवड करू शकता. बागायती क्षेत्रासाठी फुले रेवती, फुले वसुधा, सी एस व्ही अठरा, सी एच एस पंधरा, सी एस एच एकोणीस या वाणांची शिफारस करण्यात आली आहे. हुरड्यासाठी फुले उत्तरा, फुले मधुर हे ज्वारीचे वाण आहेत, तर लाह्यासाठी फुले पंचमी आणि पापडासाठी फुले रोहिणी या ज्वारीच्या वाणांची निवड करता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.